Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ नगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचा भोंगळा कारभार. गेल्या काही दिवसापासून यवतमाळ शहरांमध्ये नगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी प्रत्येक नगरामध्ये सांडपाण्याच्या पाईपलाईनसाठी तसेच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्याकरिता सर्व यवतमाळ शहरात तसेच प्रत्येक नगरात रस्त्यावर नाल्या खोदून ठेवल्या होत्या. त्या नाल्यांमध्ये पाईपलाईन टाकण्याचे काम चालू असतानाच त्या नाल्या मातीने बुजवण्यात आल्या. हे काम आटोपल्यानंतर परत जेसीबीच्या द्वारे सिमेंट कॉन्क्रीटचे चेंबर बांधण्यासाठी परत त्या नालीमध्ये खड्डे करण्यात आले. खड्डे करून सिमेंट कॉन्क्रीटचे चेंबर बांधण्यात आले. चेंबरचे काम आटोपल्यानंतर त्या चेंबरमध्ये कशीबशी माती टाकून ते बुजविण्यात आले चेंबर, पण चेंबरच्या भोवताल मात्र खड्डे दिसून येत आहे. या रस्त्यावरच्या चेंबरमुळे प्रत्येक नगरामधून वाहन चालकांना वाहन चालवताना मात्र त्रास होत आहे असे दिसून येत आहे. यावर मात्र महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि नगरपालिका यांचे दुर्लक्ष दिसून येत आहे. या दोन्ही प्रशासकांनी या रोडची पावसाळा लागण्या अगोदर दुरुस्ती करून देण्यात यावी अशी मागणी शहरातील समस्त नागरिक नगरपालिकेला व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांना मागणी करीत आहे. पाऊस जर सुरू झाला तर कुठल्याही प्रकारचे या रोडवर वाहन जाणार नाही, कारण शहरातल्या प्रत्येक रोडवर पूर्ण मातीचे ढिगारे पडून आहे. यावर पाऊस जर पडला तर पूर्ण चिखलमय रस्ता होईल आणि पूर्ण रोड हा मातीने विखुरला जाईल. याची दक्षता दोन्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ताबडतोब घ्यावी अशी मागणी दो मागणी राष्ट्रसंत विचार मंच संघटनेचे अध्यक्ष अरुण देशमुख व शहरामध्ये सर्व नागरिक गण यांनी प्रशासनाला केली आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी अरुण देशमुख, यवतमाळ.